मित्रांनो, आपण आलो आहोत कोकणमध्ये. कोकणात आलो मी आणि माझी ही पहिलीच वेळ आहे कोकणात येण्याची. आणि खरं तर इथे लग्न समारंभ आहे, पण आपण एक इंटरेस्टिंग रेसिपी शिकणार आहोत, ती म्हणजे पोपटी बनवणे. खूप काही लागतं त्यासाठी, बटाटे लागतात, अंडी लागतात, चिकन लागतं, पावटे, वाटाणे, लसूण, लिंबू, केळीची पानं, बऱ्याचशा प्रकारचे त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं हे टाकलं जातं आणि ते मडक्यामध्ये शिजवलं जातं. तर आपण आज बघणार आहोत. तर चला तर मग बघूया. हे इकडे सगळे जे जमलेत ना ते पोपटी बनवत आहेत मिळून. मित्रांनो, पोपटी म्हणजे काय असतं की पावट्याच्या शेंगा असतात, त्याला पोपटी असं म्हटलं जातं. आणि पोपटीचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे शाकाहारी पोपटी आणि एक आहे मांसाहारी पोपटी. विशेषतः हा थंडीच्या दिवसात कोकणामध्ये प्रसिद्ध असलेली ही एक रेसिपी आहे. महत्त्वाचं म्हणजे यासाठी आवश्यक असतो तो भांबुर्डीचा पाला, सगळ्यात महत्त्वाचा. त्याचबरोबर बाकीचे साहित्य जसं मी तुम्हाला सांगितलं आणि व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसतच आहेत. खरं तर आपण चिकन पोपटी बनवत आहात. आपण आणलेल्या चिकनला गरम मसाला लावलेला आहे, मोठं मीठ, हळद, इतर मसाले जे आपल्या घरामध्ये आहेत तेही चालतील, लावून ते अर्धा तास ठेवलं. त्यानंतर दोन मडके घेतले आणि त्या मडक्यामध्ये पहिल्यांदा भांबुर्डीचा पाला टाकला. त्याच्यानंतर मग पोपटीसाठी वाटाणे, बटाटे जे आपण चिरून मसाला लावून ठेवले होते, त्याचबरोबर त्याच्यामध्ये पावट्याच्या शेंगा हे आपण टाकलेले आहेत. आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल की केळीचं पाणी तितकंच महत्त्वाचं आहे. चिकन पोपटी बनवत असताना अंडीही तितकीच महत्त्वाची आहेत. बटाटा, अंडी आणि चिकन खूप सुंदर असं बनते ती. आणि हे करत असताना म्हणजे इतका खूप चांगला अनुभव आला. सॉरी, जे चिकनमध्ये आपण जे मसाले टाकतो आहोत ना, त्या मसाल्याची टेस्ट खूप छान आहे. खरं तर हे सगळं एका मडक्यामध्ये भरल्यानंतर त्यावर भांबुर्डीचा पाला आणि त्याच्याबरोबर केळीचं पालं ने ते झाकून घेतलं जातं. म्हणजे ते थोडक्यात बंद करायचं आहे आता आपल्याला. दोन्ही मडकी जेव्हा आपण पॅक केली, बंद केली, त्याच्यानंतर आपण त्याला आता एक भट्टीसारखी आपण आग लावणार आहोत. एक चाळीस मिनटं त्यांना त्या आगीमध्ये किंवा त्या भट्टीमध्ये ठेवलं जातं आहे. तर त्यासाठी पहिलं केळीचं पान खाली ठेवलं जातं आणि मग त्यावर उलटी अशी हे मडके ठेवलं जाणार आहे.
हे जे सगळे दिसत आहेत ना ते सगळे गवत गोळा करतात आणि विशेषतः रश्मीने खूप चांगल्या प्रकारे ते मसाले वगैरे बनवले होते आणि आशिष काकांनी हे सगळं मडक्यामध्ये व्यवस्थित पोपटी बनवलेली आहे. आणि आता हे बाकीचे सगळे गोळा करतायत गवत आणि गवताने पूर्णपणे झाकून मस्तपैकी त्याला जितकी जास्त चाळीस ते पन्नास मिनिटे आग लागेल याचे पूर्ण प्रयत्न करत आहात. किरण ठोंबरे सुद्धा मदत करत आहे त्यासाठी आपल्याला आणि खरंच खूप मजा येणार आहे. आणि खरंच म्हणजे मी पहिली वेळेस पाहतोय तर मीही एक्सायटेड आहे की एक कसं टेस्ट आहे याची वगैरे. आता पोपटीला आग लावणार आहेत आणि हे आमचे आशिष काका आहेत ज्यांनी पोपटी बनवली आहे. त्याचबरोबर हे सगळे बघणारे आहेत आणि खाण्यासाठी उत्सुक आहेत. भांबुर्डीच्या पालाचा स्मेल आल्यानंतर गावातल्या लोकांना आणि तिथल्या लोकांना समजतं की इथे आता पोपटी आपली तयार झाली आहे आणि ती पुन्हा एकदा केळीच्या पानावर आणून पसरली जाते. त्यातले पहिले पाला जो आहे, जो आपण केळीचा पाला, भांबुर्डीचा पाला आहे, तो साईडला करून त्याच्यामध्ये साईडला केल्यानंतर अंडी, बटाटी ह्या त्या केळीच्या पालावर ठेवली जाते. आणि मी खरं सांगतो खूप एक्सायटेड होते सगळे. शौनक इथे हात करून बसला आहे, तो डाव मारायचा विचार आहे त्याचा की चिकन कुठे मिळेल आपल्याला. आणि खरंच खूप छान त्याची टेस्ट आहे. केळीच्या पानामध्ये हे खाल्ल्यानंतर आणखीन काहीतरी वेगळं पण पाहायला मिळालं. भांबुर्डीचा पाला हा खूप महत्त्वाचा असतो आपल्या पोपटीमध्ये. अंडी, बटाटा, त्याचबरोबर चिकन ही तितकंच महत्त्वाचं असतं. तर नवीन रेसिपी होती माझ्यासाठी आणि खूप छान कोकणामध्ये प्रथमतः गेल्यानंतर ही रेसिपी खायला मिळाली. मित्रांनो, तुम्ही ही रेसिपी बनवून पहा आणि Shabd Mitra चॅनेलमध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली.
सबस्क्राईब करा Shabd Mitra चॅनेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सर्वांमेंटही करा. धन्यवाद. आपुलकी आपल्या मातीची, साथ शब्दमित्रची.